हॅलो, नमस्कार आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद पहिल्यांदा तर की माझे मागचे 2-3 व्हिडिओ जे jwellery शी रिलेटेड होते ते तुम्ही फार छान प्रकारे शेअर केलेत, लाईक कमेंट्स केल्यात छान छान, हे बघून आनंद झाला. आजचा व्हिडिओ सुद्धा jwellery शी रिलेटेड आहे. ज्या मैत्रिणी jwellery किंवा कुठलाही business चा स्टार्टअप पहिल्यांदा करतात त्यांच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ आहे. आणि खूप माझ्या मैत्रिणी धडपडणाऱ्या आहेत, काहीतरी करू पाहणाऱ्या आहेत, काहीतरी त्यांच्या महत्वाकांक्षा आहेत, त्यांच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला यातनं काही ना काही नक्की मिळेल, याची मी गॅरंटी देते की काहीतरी तुम्हाला यातनं एक मोटिवेशन मिळेल स्वतःच्या business साठी. तर चला व्हिडिओ चालू करूयात. तर या पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी काही पॉइंट्स सांगणार आहे ज्याच्यावर आपण बोलायचं आहे आणि कमेंट्समधनं तुमचे मला उत्तर मात्र नक्की हवेत, रिस्पॉन्स हवाय, म्हणजे मला पुढचा व्हिडिओ पण कुठला करायचा आहे त्यासाठी लक्षात येईल, तुम्हाला काय नेमकी मदत लागते हे मला सांगता येईल. आणि इथे मी बनवतेय सिल्क थ्रेडच्या बँगल्स ज्या की ऑर्डरच्या आहेत. सध्या पारिजातक साड्यांची खूप फॅशन आहे, त्याच्यावर या साड्या प्रत्येक साडीवर एक एक कडं आहे, एका हातात कडं असं ही पूर्ण ऑर्डर होती आणि त्या मॅडमना खरंच आवडल्यात, कारण ही ऑर्डर डिलिव्हर झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. खूप छान त्यांना हे आवडलं आणि अजून त्यांच्या ऑर्डर्स पण आलेल्या आहेत मला. तर हा एक प्रकार करू शकता. मध्ये एका ताईने मला कमेंट केली होती की सिल्क थ्रेडचा गोल्डन जो भाग आहे तो काळा पडतो, तर तुम्ही अशा गोल्डनच्या ह्या ज्या टिकल्या येतात किंवा कुंदन येतात या ट्राय करून बघा, या काळ्या पडत नाहीत, या खूप लॉंग लास्टिंग जातात. तर त्या माझ्याकडे कलर मधल्या पण आहेत आणि या गोल्डन मधल्या पण आहेत. तर जशी रिक्वायरमेंट समोरनं असते त्याप्रमाणे मी या बनवलेल्या आहेत. आता आपण business स्टार्टअप संदर्भात थोडंसं बोलूयात. ज्या खरंच सक्सेसफुल महिला आहेत त्या किंवा कुठल्याही business मधल्या, त्यांना तर त्यांचं खरंच अभिनंदन. घरचं सांभाळून, मुलं बाळं सगळं सांभाळून, संसार सांभाळून त्या हे करतायत. कारण कुठल्याही बाईला ह्या गोष्टी चुकत नाहीत. जर तुमचा संसार असेल तर तुम्ही अर्ध्या संसारासाठी डिवाइड असता, अर्ध्या तुमच्या business साठी असतात.
पुरुषाचं मात्र तसं नसतं. अगदीच अपवाद असतील की ते पूर्ण वेळ त्यांच्या business ला देऊ शकतात, बायकांचं मात्र तसं होत नाही. पण यासाठी कंप्लेंट नाही करत बसायचं असं मला तरी वाटतं. कारण बाई म्हणून जन्माला आलोय म्हणून या सगळ्या गोष्टी पदरात पडल्यात म्हणून पवित्र झाल्या असं नाही करून चालत. आपण आपला बाईपण पण एन्जॉय करतोच की नाही का. त्याच्यामुळे ज्या गोष्टी आल्यात ना आपल्या वाट्याला त्यांना स्वीकारून पुढे जा, तुम्ही जास्त वेगाने जाऊ शकाल. तेच जर रडत बसलात तर जाल पुढे, पण थोडं हळूहळू त्याची स्पीड असेल. त्यामुळे कंप्लेंट करण्यात अर्थ नाही, जे आहे ते स्वीकारा आणि पुढे जा. तर दुसरा प्रकार आहे की ह्या गोष्टी आपल्याला कधी-कधी खूप जाणवतात. आता फेसबुकवरच्या पण कमेंट मला येतात की मला लहान मूल आहे किंवा मला घराबाहेर पडता येत नाही, तर मी काय करू घरात बसून. तर घरात बसून करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. उत्साह खूप असतो, कारण आपण आधी नोकऱ्या केलेल्या आहेत लग्नाआधी किंवा काहीतरी केलेलं आहे. आपण काही गप्पा बसत नाही सध्याच्या महिला. पण नेमकं करायचं काय किंवा जे आपण शिक्षण घेतलं त्याच्याशी रिलेटेड जॉब तर करू शकत नाही, कारण लहान बाळ आहे, घरी सासूबाई आहे, सासरे आहेत, बरेच प्रॉब्लेम्स आहेत. प्रत्येकाचे व्यक्तिपरत्वे बदलतात. तर तुम्हाला काहीतरी करायचंय हे तर तुमचं एकदा फिक्स होतं, पण त्यासाठी एक मात्र करायला हवं, तुमचा रिलॅक्स झोन जो आहे तो तुम्हाला पहिला सोडायला हवा. आपण जेव्हा घरात स्वतःला ठेवतो किंवा आपण गृहिणीपद जेव्हा एक्सेप्ट करतो की नाही मी गृहिणी म्हणून फुल टाइम राहणार आहे, तेव्हा आपल्या काही गोष्टी ह्या सवयीने आपणच बिघडवतो. जसं की दुपारची झोप ही खूप आपल्याला प्रिय होत जाते किंवा झालं सकाळी एक 10 10:30 पर्यंत 11 पर्यंत घरातली कामं झाली, डबे झाले, भांडी कपडे झाले, सगळं झालं, किंवा त्याला काही तुम्हाला तुमच्याकडे हेल्पर असतील तर त्याहून लवकर होईल. नंतरचा वेळ आपण काय करतो हे थोडंसं त्रयस्थ नजरेने बघा. कोणीही तुम्हाला बोलण्यापेक्षा तुम्हीच तुम्हाला बोला, म्हणजे तुम्हाला वाईट वाटत नाही. म्हणजेच बोला म्हणजे निरीक्षण करा. जसं की आपण एक्स्ट्रा जो वेळ मिळतो, समजा 11ला घरातली कामं संपली तर संध्याकाळी परत स्वयंपाक किंवा घरातली कामं चालू होईपर्यंत 5 ते 6 वाजेपर्यंत आपण मोकळे असतो. तेवढा वेळ आपण काय करतो, तर आपण एकतर असे ग्रुप्स तयार करतो की जिथे आपल्या किटी पार्टीज आहे, तिथे आपला रिलॅक्स झोन आपल्याला मिळतोय. नाहीतर मग टीव्हीवरच्या आपल्या फेवरेट सिरियल लावतो. मोबाईल तर आहेत, मोबाईलच्या फेसबुकच्या, युट्यूबच्या, इन्स्टाच्या लागोपाठ रील आपल्या चालू असतात. ते नाही तर माहेरी गप्पा, मैत्रिणीशी गप्पा, फोनवर गप्पा, कंटिन्यू आपण ऑनलाईन असतो कुठल्या ना कुठल्या रूपात किंवा स्क्रीन टाइमवर असतो. करा, ते पण गरजेचं आहे, एंटरटेनमेंट गरजेचं आहे माणसाला, फक्त त्याचा वेळ लिमिटेड ठेवा. घरी आईशी बोला, बहिणीशी बोला, भावजईशी बोला, सगळ्यांशी बोला, पण वेळ इम्पॉर्टंट आहे. अर्धा अर्धा तास, एक एक तास आपण जिथे रेसिपी शेअर करतो किंवा काही गोष्टी शेअर करतो, रोज न करता एक आठ दिवस करा. दुसऱ्यालाही आपल्याला थोडंसं मिस करू द्यात आणि त्यांनाही वाटू द्यात की नाही ही काहीतरी करतीये. फक्त एक करा, माझ्या अनुभवातनं सांगते, सासरी किंवा माहेरी कुठेही तुम्ही जर नवीन स्टार्टअप करणाऱ्या महिला असाल तर बबल करू नका की मी हे हे करते आणि मी हे हे करणार आहे. तुमचं काम कुठेही एक्सपोज करू नका जोपर्यंत यात तुम्हाला थोडंफार तरी स्टेबिलिटी येत नाही. स्टेटसला सुद्धा लावू नका, मी तर म्हणेन स्टेटसला सुद्धा लावू नका. डायरेक्ट ज्या सोशल साईट्स असतात इन्स्टा किंवा फेसबुकच्या, तिथे वेगळ्या नावाने ब्रँड चालू करून हे प्रोफेशनली चालू करा सगळं. तुम्ही स्टेटसला लावून काही उपयोग होत नाही. स्टेटसला बघणारे लोक जरी 100 असतील, खरेदीदार त्यात अगदी रेअरमध्ये एखाद दुसरा सापडतो. आणि एकदा खरेदी केली स्टेटसमधले लोक म्हणजे ओळखीची लोक, की ती परत आपल्याकडनं खरेदी करत नाही. अगदी असं होतं की नातेवाईक आहे, बाई माझ्या ओळखीची आहे म्हणून ती एकदा खरेदी करते, परत खरेदी होत नाही, तर तो डेड कस्टमर झाला. आणि युट्यूबर्सना सुद्धा हेच सांगणं की युट्यूबची लिंक्स पाठवताना सुद्धा मैत्रिणींना वगैरे पाठवण्यापेक्षा की प्रोफेशनली जाऊ देत, जेवढे प्रोफेशनली जातील तेवढ्या त्यांच्या आवडीनिवडी आहेत तर त्यातच ते तुमचं चॅनल बघतील. नातेवाईक फ्रेंडमध्ये हा business स्प्रेड करूच नका. एक तर लोक अशी असतात जी ईर्ष्या ठेवतात, तिला जमतं मला का नाही जमत, किंवा हिला कसं जमलं, नकोच जमायला, अशी पण लोक असतात. निगेटिव्हिटी सगळीकडे आहे, त्यातनं आपल्याला पॉझिटिव्ह राहायचंय हे डोक्यात फिक्स करायचं. आपल्याला करायचंय ना हे आपलं फिक्स आहे, मग दुसरा कोणाचाही विचार करायचा नाही किंवा कोणालाही सांगत बसायचं नाही. बेसिकली मी हे हे करते, मी इथे इथे जाणार, तू चल ना बरोबर, नाही, तुमचं तुम्ही एकटं जा, मार्केट शोधा, मार्केट रिसर्च करा, जिथे वस्तू मिळतात, रॉ मटेरियल मिळतात, सोशल साईट्सवर शोधा, पण कोणाची मदत घेऊ नका स्टार्टिंगला, नंतर घ्या पण स्टार्टिंगला तरी नको, कारण मग लोक हसायला सुरुवात करतात. कधी कधी गोष्टी नाही जमत, फेल्युअर येतं आणि ते फेल्युअर इतकं जिव्हारी लागतं. मी ह्या सगळ्यातनं गेलेली आहे म्हणून सांगते तुम्हाला, खूप जिव्हारी लागतं आणि जिव्हारी लागण्यापेक्षा पण या लोकांची बोलणी अजून तुम्हाला टोचतात, कावळ्यासारखे सगळीकडे टोचा मारतात. मग आपलं डिप्रेशनमध्ये जातो किंवा काहीच करण्याची इच्छा राहत नाही. तर मग ह्या सगळ्यापासून वाचायचं असेल तर फ्रेंड्स, फॅमिली ह्यापासून आपला business वाचवा, मी असंच म्हणेन. आता पुढचा पॉइंट. आता हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येईल मी बऱ्याच प्रकारच्या jwellery टाइप्समध्ये काम केलेलं आहे. जर तुम्ही सुरुवात करत असाल तर मी म्हणेन की तुमचा जो कम्फर्ट झोन आहे तो तुम्ही शोधा, ज्यात तुम्हाला jwellery बनवायला आवडेल. जसं की हे तुम्हाला समोर दिसतं ते चार्म्स jwellery आहे, क्विलिंग येतं, सिल्क थ्रेड येतं, बँगल्स येतात, गळ्यातले कानातले सेट येतात, नथ येते, बुगडी येते, मग ड्रीम कॅचर्सचे आहेत, टेराकोटा क्लेमध्ये jwellery येते. तर खूप प्रकार आहेत ह्याच्यामध्ये. बांबू जे स्क्वेअर येतात त्याच्यावर पेंटिंग केली जाते, त्याच्यापासून स्टड आणि गळ्यातले बनवले जातात. तर खूप वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये तुमचा जो jwellery टाईप आहे तो तुम्ही स्वतः शोधायला हवा. ही करते म्हणून मी करते असं नाही. जर तुमचे डोळे जर खूप सेन्सिटिव्ह असतील तर अगदी बारीक प्रकारात सीड बीडमध्ये तुम्ही नाही काम करू शकत. मग तुम्ही मोठ्या मोठ्या बँगल्सवर वगैरे ट्राय करा. तर असं सगळं आपलं आपण चूज करायचं. ती करते म्हणून मी करते असं कॉपी पेस्ट करू नका. तुमचं तुम्ही शोधा. जर लक्षात येत नसेल तर एखादा खरंच क्लास लावा. नथ मेकिंगचे वगैरे आता सुट्टीमध्ये चांगले क्लासेस तुम्हाला मिळतील, त्यात पण शोधा. काही अगदी 1500 पासून ते 6000 15,000 पर्यंतचे क्लासेस आहेत. आणि या संभ्रमात कधीच राहू नका की आज क्लास केला आणि उद्या आपल्याला परफेक्ट नथ बनवायला यायला लागेल, असं होत नाही. तुम्हाला ते बेसिक्स नॉलेज जे आहे ते सगळं देतात. हे मटेरियल लागतं आणि या या मटेरियल पासून असं बनवलं गेलं जातं. तुमचा हात वळायला आणि तुमची पकड घट्ट बसायला खूप वेळ लागतो. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न लागतो, सातत्य लागतं. आज केलं परत मी आठवडाभराने केलं तर ते होत नाही. 7ही दिवस तुम्हाला किमान एक एक दोन दोन गोष्टी बनवून ठेवायला पाहिजे, तर तुमच्या लक्षात येईल नाही माझं इथं चुकलं बरं का. आणि स्वतःचे गुरु स्वतःच नंतर क्लासमध्ये जेवढं आपण शिकणार तेवढंच, पण स्वतःचे गुरु स्वतःच बनायचं. आणि मग लक्षात येत जातं की अरे आपण इथे इथे चुकलो होतो बरं का मागच्या वेळी, आता ह्यावेळी आपण प्रयत्न करू. तर असं करून तुम्हाला तुमचा जो स्वतःचा प्रकार आहे jwellery चा तो निवडायचा आहे, किंवा व्यवसायाचाच बेसिकली की तुम्हाला कशात व्यवसाय करायचा आहे. तर तुम्हाला बनवायची आवड नसेल, फक्त इकडून माल घेऊन तिकडे विकायचा आहे, तर त्याचाही तुम्ही विचार करा की मला काय आवडते, मला कपडे विकायला आवडतात का, मला jwellery विकायला आवडतीये का. तर हे सगळं तुमचं तुम्हाला स्वपरीक्षण करावं लागेल. हा करतो म्हणून मी करतो असं नाही होणार. आता हा माझा पुढचा मुद्दा आहे की जेव्हा तुमचा business हळूहळू हळूहळू ग्रो होत जाईल, तुमच्याकडे पैसा येत जाईल, तेव्हा काय करायचंय, तेव्हा घरच्यांची मदत घ्यायची आहे. अगदी आपल्या घरातला म्हणजे आपला नवरा, आपला मुलगा, मुलगी किंवा घरातली लोक जे आहेत त्यांची निसंकोचपणे मदत मागा. कारण पैसा येतो म्हटल्यावर सगळे मदत करतात. अगदी स्टार्टिंगला सगळे नावं ठेवतात हे तुम्हाला मी बोललेच मगाशी, पण जसं हळूहळू हळू तुमच्या बँकमध्ये माया जमा होत जाते तसं तसं सगळे मदत करतात. आणि गोड बोलूनच मदत आपल्याला घ्यावी लागणार आहे, कारण जेव्हा बल्कमध्ये ऑर्डर येतात, हे राख्यांची ऑर्डर जशी मी घेतली आहे लास्ट टाइम, खूप ऑर्डर्स आल्या, त्याचा मला बिलकुल अंदाज नव्हता की एवढ्या ऑर्डर्स येतील. आणि आल्या आणि मग एकाला गिफ्ट रॅपमध्ये हव्या होता, एकाला खूप लांबपर्यंत फॉरेन शिपिंग हवी होती, एकाला हा आता सध्याचं इंदोरचं पॅकिंग दिसतंय तुम्हाला, तेव्हा मिस्टर मला मदत करतात. कारण ह्या सगळ्या कुरिअरचे पॅकेट सकाळी जायचे असतात, सकाळी गेले की ते दुपारी पुढच्या प्रवासाला निघतात.
मग काही पोस्टमध्ये जायच्यात, काही कुरिअरमध्ये जायच्यात. तर ही जर बाहेरची कामं कोणी आपल्याला करून देत असेल तर खरंच मदत घ्या, त्यामध्ये लाजू नका. आणि काहीतरी त्याच्यासाठी आपल्यालाही थोडासा हात सैल सोडावा लागणार आहे, पण गोड बोलून ही कामं नक्की करून घ्या. पण काही मैत्रिणी अशाही असतात, नाही घरून नावच ठेवतात आम्हाला, आम्हाला कोणी मदतच करत नाही, असंही घरामधनं लोक असतात. माझ्या स्वतःच्या घरातला म्हणजे माझ्या बहिणीचा असा आहे प्रॉब्लेम की एक म्हणजे माझी कझन आहे, तर तिला खूप गोष्टी करायच्या असतात, मोत्यांची कामं करते ती, घरून खरंच सपोर्ट नाही मिळत, नाहीच मिळत. म्हणजे तुमचे कुटीर उद्योग आहेत, की काय मोत्यांचं करत बसता, काय भिकारी उद्योग आहेत, असले सुद्धा शब्द वापरले जातात. मग त्यावेळी ती दुःखी कष्टी होते की तुझ्या घरचे तुला हेल्प करतात आणि माझ्या घरचे करत नाहीत, मी काय करू? काही करू नका, तुमचं business आहे, तुम्ही चालवणार आहात, नफा मिळाला तुमचा आहे, तुमच्या नावाने आहे, सुरू करा आणि चालू ठेवा, सातत्य ठेवा. जे कोणी आपल्या नावं ठेवतात कानावर हात ठेवायचे, ऐकायचं नाही. ते बोलतात म्हणून तुम्ही जर हातपाय घालून बसला तर तुमचा business ठप्प होईल आणि समोरच्याला त्यात आनंदच आहे. त्यामुळे जर घरातले मदत करत असतील तर वेल अँड गुड, नसतील करत तर अपेक्षा सोडून द्या आणि कामाला लागा. कोणाला माहिती तुमचा business इतका वाढेल की तुम्हाला हेल्पर मिळतील हाताखाली, कामाला माणसं ठेवावी लागतील, मग या हेल्पची गरजच लागणार नाही. सध्या तुमचा business हा बाल्यावस्थेत आहे, छोटासा आहे, म्हणून तुम्हाला घरातनं मदत हवी आहे. जेव्हा तो वाढेल, जेव्हा तुम्ही चांगला गाळा घ्याल किंवा मोठ्या प्रमाणात कराल, त्यावेळी हेल्पला अर्थातच माणसं असणार आहेत. पण तुम्ही आत्ताच तुमचं जे होप्स आहेत ते सोडू नका, जिद्दीने काम करा. कित्येक वर्ष लागतात काय त्यांना, अगदी म्हणतात ना आपण सुरू करतो त्यांना तर खूप वर्ष जातात, काही काहींचा महिन्यात होतो. तर तो नशिबाचा भाग आहे, तुमच्या मेहनतीचा भाग आहे, असू शकतात. या दैवयोग आहे. मी तर म्हणते स्वामींनी माझ्याकडनं या गोष्टी करून घेतल्या म्हणून मी लोकांना सजवू शकले किंवा बायकांना सजवू शकले, असंच म्हणते मी तर. आणि इथे माझा भाऊ नाहीये, पण इतक्या राख्या मी बनवतीये की सगळ्यांच्या भावांना मीच माझा भाऊ म्हणून राख्या पाठवते. असा जर विचार मनात केला तर आपण मला वाटतं खूप काहीतरी चांगलं आपल्या हातून घडू शकेल.
हां. त्याच्यावर डिझाईन येते. हां.
आता पुढचा पॉईंट हाच आहे की तुम्ही jwellery करताना किंवा कुठलंही काम करताना सकारात्मक विचार करा, म्हणजे एक अप्रतिम सुंदर कलाकृती तुमच्या हातातून साकार होईल.
त्याच्यावर डिझाईन येते.
तुमचे देवाने दोन हात दिलेले आहेत, ज्यांना हात नाही ते सुद्धा पायाने करतात. आपल्याला तर सुंदर छान बोटं दिली आहेत, 10 बोटं आहेत, 2 हात आहेत, याने आपण किती काही करू शकतो. तर यातनं एक अप्रतिम सुंदर अशी कलाकृती आपल्याला निर्माण करायची आहे आणि ती होते जर आपण कुठलीही वस्तू बनवताना किंवा दागिना घडवताना त्यापासून मिळणाऱ्या पैशांचा विचार केला नाही तर.
यापासून आता मी एक नथ बनवतीये, समजा नथीला 100 ते 500 रुपये कितीही मिळू शकतील, पण ते मी माझ्या डोक्यात कॅल्क्युलेशन ठेवत नाही. मी म्हणते की माझ्या हातून सुंदर एखादा दागिना किंवा सुंदर नथ बनवू देत, की एखाद्या नाकाची शोभा वाढवू देत, हेच डोक्यात असतं. त्यामुळे जे बनणारे प्रोडक्ट आहेत ते खरंच छान बनतात, नो डाऊट. सुरुवातीला एखाद दुसरा पीस तुम्ही फ्रीमध्ये पण द्या. कोणी खरंच गरजवंत असेल, आपल्याकडे काम करणारी बाई असेल, तिला पण द्या, काही हरकत नाही. बाई बाई आहे की उलट तिला आवडेल की तुम्ही काहीतरी करताय आणि ते आपल्याला मिळतंय. तर एखादा ट्रायल पीस तिला द्या, कुठल्याही गरजूला द्या. पण फ्रीमध्ये थोडंसं तरी तुम्हाला स्टार्टिंगला द्यावं लागतं तुमचं प्रमोशन करण्यासाठी पण, आणि एक देवाच्या नावाने आपण देतो ना तसं पण. आणि या सगळ्यात खूप वेळ लागणार आहे, पेशन्सची नितांत गरज आहे. आज केलं आणि उद्या आपण सक्सीड झालो, आपल्या सगळीकडे नाव झालं, असं नाही होत. अनेक वर्ष लागतात, अनेक महिने लागतात, पण सातत्य हवं. रोज तुमचा एक ठराविक वेळ तुम्हाला यासाठी द्यावा लागणार आहे. की कम्फर्ट झोन सोडा, झोप सोडा, बाकीच्या गप्पा टप्पा सगळं सोडा आणि तुमचा फोकस तुमच्या कामावर ठेवा. रात्रंदिवस फक्त त्याचा विचार करायचा, बाकी कशाचाही करायचा नाही. दुसरी गोष्ट, आता आपण पुढे समजा जाऊ, आपला business स्टार्टअप झाला, थोड्याशा ऑर्डर यायला लागल्या, एखादी ऑर्डर आली तरी आपण खूप रडून जातो, हवेत जातो. ह्या सगळ्या स्टेजमधनं मी गेलेली म्हणून मी सांगते, दुसरं काही सुचत नाही ऑर्डर कंप्लीट करेपर्यंत. त्याचे पैसे येतात. पैसे आल्यावर आपण काय करतो बरं? ते सध्या पैसे तर सगळे जीपेने वगैरेच येतात, ऑनलाईन ट्रान्सफर किंवा जीपे असतो. आणि यात गंमत अशी होते, जे पैसे येतात ते आपल्या अकाउंटला जमा होतात. अकाउंटला जमा झाली जीपेला की ते जीपेने जसे येतात तसे जातात पण. म्हणून मी काय करते ते सांगते तुम्हाला, तुमच्या दृष्टीने तुम्ही जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. जीपेने पैसे आले, सरळ ATM केंद्रात जाते, ATM ने ते पैसे काढून घेते, पैसे विड्रॉ करते, विड्रॉ करून वेगळ्या पाकिटात ठेवून देते. तुम्हाला वेडेपणा वाटेल, पण खरंच बाई अशी असते ना जी भाजीला पण पैसे खर्च करते, दुधाला करते, घरातल्या अनेक गोष्टींना पैसे खर्च होतात आणि कधी तुमच्या अकाउंटमधनं तुमच्या कष्टाची कमाई निघून जाते तुमच्या लक्षात सुद्धा येत नाही. अर्थ ह्याचा असा नाही की भाजीने दुधासाठी पैसे खर्च नाही करायचे, पण हे तुम्ही कष्ट कष्ट करून जे पैसे कमवले ते वेगळे ठेवा, त्यांची नोंद वेगळी ठेवा. तुमचं परचेस जर 1000 रुपयाचा असेल तर सेल किती झाला येत नाही. अर्थ ह्याचा असा नाही की भाजीने दुधासाठी पैसे खर्च नाही करायचे, पण हे तुम्ही कष्ट कष्ट करून जे पैसे कमवले ते वेगळे ठेवा, त्यांची नोंद वेगळी ठेवा. तुमचं परचेस जर 1000 रुपयाचा असेल तर सेल किती झाला, जसं डेबिट क्रेडिट अकाउंट असतं बॅलन्स शीटमध्ये, तसं तुमचं काहीतरी नोंद या गोष्टीची हवी.
आणि एक मुद्दा ह्याच्यामध्ये, जे पैसे आपल्याला आपल्या नफ्यामधनं येतात किंवा आपलं प्रोडक्ट सेल केल्यानंतर येतात, तर ते पैसे पुन्हा त्याच व्यवसायात गुंतवा. थोडाफार तुम्हाला लागत असतील तर त्याचा एक पाव भाग फक्त तुमच्या खर्चासाठी ठेवा, बाकी पाऊण भाग पुन्हा तुमच्या व्यवसायातच गुंतवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याच्यातनं अजून नफा मिळेल. माझ्या बाबतीत सांगायचं तर माझं मंगळसूत्र मोठं वाढलं होतं, त्याचा अक्षरशः मी 2 वाट्या ठेवून पूर्ण त्याची जी सर होती ती मोडली आणि तो पूर्ण पैसा मी व्यवसायात आणि माझ्या लॅपटॉपसाठी गुंतवला, जेणेकरून त्याच्यातनं मला रिटर्न येतील. मंगळसूत्र एवढं मोठं गळ्यात घालून मिरून मला काहीच मिळणार नव्हतं आणि पुन्हा त्याच्यात खर्च करण्यापेक्षा खर्च अशा ठिकाणी केला की ज्यातनं मला नफा मिळेल किंवा रिटर्न मिळेल. तर असे काही डिसिजन्स तुम्हाला स्वतःसाठी घ्यावे लागतील, स्वतःची प्रगती करायची असेल तर. आणि नेक्स्ट, आता तुम्ही एवढं छान बनवताय सगळं, तर ते सरळ विकून टाकू नका. त्याचं वेळ घेऊन फोटो सेशन करा. त्यासाठी काही वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, फुलं आहेत, सिल्कचे कपडे आहेत, टेडी बिअरचा मागचा जो फरचा कपडा असतो तो घेऊन या, छानपैकी फोटो सेशन करा आणि ते तुमच्याकडे सेव्ह ठेवा. जेव्हा लोकांना फोटो शेअर करायचे आहेत तेव्हा तुमच्या ब्रँडचं नाव त्याच्यावर मिरर ह्याच्यामध्ये किंवा चांगलं बोल्ड दिसेल अशा ह्याच्यामध्ये क्रिएशन आहे तर तुमच्या परत राहील. आणि लोकांना पटकन रिप्लाय द्यायला शिका की तुमच्या प्राइजेस, तुमच्या साईजेस ज्या काही प्रोडक्टच्या असतील तर द्या, कारण तुमच्यासारखे खूप लोक मार्केटमध्ये आहेत तुमचे प्रोडक्ट्स विकण्यासाठी. तर तुम्ही पेटंट घेऊ शकत नाही, कारण या गोष्टी या तुम्ही क्रिएट नाही केलेल्या, तुम्ही कोणाच्या तरी बघून क्रिएट करता या. म्हणून ह्याला पटापट रिप्लाय द्यायला शिका. कधी कधी डिस्काउंट द्या, ऑफर द्या सणासुदीच्या, पण सेल जास्तीत जास्त होऊ द्या. जेवढा पैसा तुमच्याकडे मुवमेंटला राहील तेवढा खरंच छान असतो. डंप गोष्टी राहिल्या की त्या डंप राहतात आणि मग कधी कधी खराब पण होतात. त्यापेक्षा वस्तू जेवढा तुमच्याकडनं स्टॉकमधनं बाहेर पडतील तेवढं खरंच छान आहे. आणि सोशल साईटचा पुरेपूर वापर करा, पण टाइमपाससाठी नाही, रील्स बघण्यासाठी नाही. सोशल साईटचा वापर ह्या आपला ब्रँड डेव्हलप करण्यासाठी, लॉन्च करण्यासाठी वापर करा. जास्तीत जास्त आठवड्यातनं इन्स्टाला रील टाका, फेसबुकला टाका, त्याच्यानंतर यूट्यूबला टाका. सगळीकडे तुम्हाला फ्री प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत, कुठलाही पैसा चार्ज केला जात नाही. सगळ्यामध्ये तुम्ही टाका. त्याचं थोडंसं नॉलेज कसं करायचं, काय करायचं यासाठी सुद्धा चॅनल्स आहेत, तर ते जाऊन रेफर करा. वेळ द्या, तुमचा जो काही डेटा तुम्हाला मिळत असेल त्यातनं पुरेपूर त्याचा वापर करायला शिका. पण यातनं जर तुम्ही वेळ दिला तर तुम्हाला भरपूर पैसा मिळणार आहे आणि यासाठी म्हणजे सदिच्छा आहेत. फक्त पैसा कमवायचा उद्दिष्ट नाहीये, त्यातनं तुमचं नाव, तुमचा ब्रँड मोठा झाला पाहिजे. तर यासाठी खरंच माझ्या सदिच्छा. अजून तुम्हाला जर यातनं काही हवं असेल तर मला नक्की सांगा, मी यासाठी स्पेशली व्हिडिओ बनवेन. खूप खूप धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितले यासाठी.